मागील काही दिवसात पॅलेस्टाईन आणि गाझामधील नागरिकांना मदत करण्याच्या नावाखाली एका व्यक्तीने तब्बल नव्वद लाख नव्याण्णव हजार रुपये गोळा केले, पण या रकमेतून फक्त दहा लाख रुपये पुढे पाठवले गेले आणि उरलेली रक्कम ती लाटली गेली असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. आणि हे सगळं केवळ नव्वद दिवसांच्या आतच घडलंय. आरोपीच्या खात्यातून गो फंड मी डॉट कॉम या पोर्टलवरून चौदा ट्रान्झॅक्शनद्वारे दहा लाख चोवीस हजार दोनशे वीस रुपये परदेशात पाठवल्याचं तपासात निष्पन्न झालंय. पण आता उरलेल्या पैशांचा कुठलाही हिशेब नाही. त्यामुळे ही रक्कम हवाल्याच्या मार्गाने पाठवली गेली का की दहशतवादासाठी वापरली गेली याचा तपास जोरात सुरू आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. आरोपीचं नाव सय्यद बाबर अली सय्यद मेहमूद अली उर्फ सय्यद बाबर अली रजवी कादरी, राहणार बदाम गल्ली, किराडपुरा, छत्रपती संभाजीनगर. एटीएस म्हणजेच दहशतवादी विरोधी पथकातील एका कर्मचाऱ्याच्या तक्रारीवरून सिटी चौक पोलीस ठाण्यात त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालाय. गुन्हा दाखल होताच आर्थिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी बाबर अलीला चौकशीसाठी बोलावलं. रात्री आठ वाजेपर्यंत सुमारे चार तास त्याची कसून चौकशी केली गेली. त्यात पैसे कुठे पाठवले, किती रक्कम गोळा केली असे प्रश्न विचारले गेले. आणि शुक्रवारी चौदा नोव्हेंबर रोजी पुन्हा त्याला हजर राहून चौकशीला सामोरं जावं लागणार आहे. शहरात पॅलेस्टाईन आणि गाझासाठी मदत गोळा करण्याच्या मोहिमांवर एटीएसनं डोळे ठेवले होते. गेल्या महिन्याभरापासून संशयितांवर पाळत सुरू होती. त्यातच मेट्रो अपार्टमेंट, शहाबाजार, चंपा चौक येथे कार्यालय असलेल्या इमाम अहमद रजा फाउंडेशन आणि रजा एम्पॉवरमेंट फाउंडेशनची माहिती मिळाली. तपास केल्यावर संशय आणखी गडद झाला. त्यांनी मदतीसाठी दिलेल्या क्यू आर कोडवर एटीएसने फक्त पन्नास रुपये पाठवले आणि ही रक्कम कोणत्याही संस्थेच्या खात्यात न जाता थेट आरोपीच्या वैयक्तिक खात्यात जमा झाली. यामुळे उघड उघड गुन्हा दाखल करण्यात आला. एटीएसने दोन्ही संस्थांची कागदपत्र तपासली तरी इमाम रजा फाउंडेशनची धर्मादाय आयुक्त कार्यालयात नोंदणीच नाही, तर रजा एम्पॉवरमेंट फाउंडेशन he registrar of companies Mumbai येथे नोंदणीकृत आहे. पण त्यांच्या उद्दिष्टांमध्ये म्हणजेच मेमोरंडम ऑफ असोसिएशन कुठेही निधी उभारून परदेशात पाठवण्याबाबत एकही ओळ नाही. म्हणजे ही फसवणुकीची मोठी जाळी असल्याचं सिद्ध होत आहे. दोन हजार बारा मध्ये रोजाबाग परिसरात अझर कुरेशीचा एटीएसच्या चकमकीत मृत्यू झाला होता. त्यावेळी ताब्यात घेतलेल्या तीन आरोपींवरही पैशांचा अपहाराचा प्रकार समोर आला होता. आता अहमदाबाद एटीएस कारवाई आणि दिल्ली स्फोटाच्या घटनेनंतर पैशांच्या व्यवहारांवर सतत नजर आहे. हा प्रकार त्या पार्श्वभूमीवर आणखीन गंभीर वाटतोय. आता प्रश्न उरतो तो उर्वरित ऐंशी लाख रुपये कुठे? ते पैसे हवाल्याच्या माध्यमातून दहशतवादाला मदत करण्यासाठी वापरले गेले का? हे सगळं केवळ एकाच कार्यालयातून चालू होतं का, की अन्य साथीदारही सामील आहेत? तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये नक्की सांगा.
अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.